नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. श्री सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ गांधीनगर खानापूर यांच्या वतीने लकी ड्रॉ बंपर बक्षीस कुपन योजना. खानापूर शहराला लागून असलेल्या गांधीनगर येथील श्री सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने यावर्षी लकी ड्रॉ बंपर बक्षीस योजनेचे आयोजन करण्यात आले असून या योजनेत दहा बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी लॉटरी कुपन पुस्तकाचे पूजन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी व तालुका अध्यक्ष संजय कुबल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माहिती देताना मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आकाश अतनीकर यांनी बोलताना सांगितले की,
सर्वांना नमस्कार. श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गांधीनगरच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी अत्यंत उत्साहाने आणि जल्लोषाने गणेशोत्सव साजरा करण्याचा गणेशोत्सव मंडळ गांधीनगर यांच्या वतीने ठरवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे यंदा तिसवा वर्षाचा गणपती गांधीनगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आम्ही साजरा करणार आहोत. आणि या दिशेने आम्ही एक योजना या ठिकाणी करणार आहे. ते योजना म्हणजे लकी ड्रॉ बंपर प्राइज असा एक स्कीम श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गांधीनगरच्या वतीनं ठेवलेला आहे. या स्कीमच्या अंतर्गत टोटल दहा प्राइज बंपर प्राइज मंडळाच्या वतीनं या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्या बंपर प्राइज मध्ये ऍक्टिवा गाडी, त्यानंतर शाईन हंड्रेड गाडी, अर्धा तोळा सोना, त्यानंतर fridge, M I T V, बत्तीस इंचचा एम I T V, त्यानंतर सायकल, मिक्सर, डिनर सेट आणि इस्त्री असा टोटल दहा प्राइज यामध्ये ठेवलेला आहे. आणि या दहा प्राइज टोटल पंधराशे डोनेशन कुपन मध्ये या दहा प्राइज लागणार आहेत. डोनेशन कुपन जे कोणी आमच्याकडनं घेतील त्या डोनेशन कुपन घेणाऱ्यास द्यायला आता सव्वीस तारीख पासून आम्ही सुरुवात करणार आहे. आणि येणाऱ्या सप्टेंबर चौदा तारीखला शनिवारी संध्याकाळी चार ते पाच मध्ये आम्ही सर्व पब्लिकच्या समोर त्या सर्व कुपन्सना एकत्र जमा करून त्या ठिकाणी त्या कुपन उचलून त्या ठिकाणी प्राइजचा अनाउन्समेंट करणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो, असं मी सर्वांना विनंती करतो.
यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष संजय कुबल म्हणाले की,
श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गांधीनगर खानापूर यांच्या वतीनं तिसावं वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त एक भव्य लॉटरी ड्रॉ या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी बाईक गाडी, फ्रीज आणि इतर अनेक बक्षिसं पंधराशे कुप कुपनमध्ये त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत.
आणि सव्वीस तारखेला या लॉटरीचं उद्घाटन होणार आहे आणि चौदा तारखेपर्यंत त्यांनी त्याची सोडता कार्यक्रम करणार आहेत. तेव्हा या भागातील परिसरातील सर्व गणेश भक्तांना आणि इतर नागरिकांना मी विनंती करतोय की सार्वजनिक क्षेत्रात काम करत असताना समाजहितासाठी काम केलं जात आहे. त्या दृष्टिकोनातून सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं, गांधीनगरच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन दरवर्षी केलं जात आहे. विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात, जेणेकरून समाजात परिवर्तन व्हावं अशा उद्देशाचे कार्यक्रम हे मंडळ करत असतंय. तेव्हा या ठिकाणी सर्व नागरिकांनी त्यांना या कार्यक्रमासाठी, या ड्रॉसाठी सहकार्य करावं अशी विनंती करतो.
यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी म्हणाले की,
नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या निमित्त आज ज्या लकी ड्रा ठेवणार आहे चौदा तारखेला सप्टेंबरला, त्या निमित्तानं आज संजय कोल तालुका अध्यक्ष इथं हजर आहेत आणि आकाशात किरण किरण बरंच मंडळी गांधीनगरमध्ये. खरंच मला एक कौतुक आहे, ह्या गांधीनगर एवढं उत्साहानं गणपती उत्सव मंडळ करतात आणि ड्रा म्हणजे फक्त भक्त लोकांना एक प्रकारचं देणगी रूप स्वरूपातनं पण तिकडे घेऊ शकतात आणि त्यांना ह्याच्यात फायदा बी होऊ शकते. आणि मंडळाचं पण ह्याच्यात कार्य जे चाललेलं असतात, जे गणपतीचा जे खर्च असतो, सार्वजनिक उत्सवाला मोठ्या प्रमाणात खर्च असतो, हे सर्व निभावण्यासाठी आणि लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि एक गणेशचतुर्थीचं महत्त्व वाढवण्यासाठी हे प्रकारचं एक योजना आहे. याच्यामध्ये सर्वजण भाग घ्यावं, बाबा मला लकीच ड्रा लागावं आणि तिकडे घ्यावं आणि मला स्कूटीच मिळावं ह्या दृष्टिकोन नाही आहे. याच्यात जे भक्त लोकांनी तीनशे रुपये ते बाबा देवासाठी मी देणगी दिलं ह्या स्वरूपाने दिलं तरी त्याचा त्या लकीमध्ये लकी असला तर ड्रा झाला ड्रा होऊ शकते आणि एक परत देवाला मदत होऊ शकते. म्हणजे ह्या सार्वजनिक गणेशोत्सव ह्या प्रकारचं एक ह्या खरंच चांगल्यानी केलेले आहेत. आणि गांधीनगर सर्व जे आपले मंडळी आहेत इथं एकदम उत्साह खानापूर नगरमधलं एवढं गणपती बसलं त्याच्यात एक विशेष गणपतीचा आहे आणि एकदम उत्साहानं भक्तीनं आणि जागृती इथं आणि त्यांनी केले ते सर्व मंडळाला मी अभिनंदन करतो. आणि आपण जे योजना घातलेला आहे खरंच हे मंडळ पण फायदा आहे, सार्वजनिक लोकांना ह्याचा योजनाचा फायदा आहे आणि गणपतीचा जे आम्ही आचरण करतो त्याच्यामध्ये चांगला वाटा आहे असं सांगून माझी दोन संपवतो.